हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात, शुभ सकाळ. उठलो, आंघोळ बिंघोळ झाली आणि चाललो नितलसला. आज कॉलेजला चाललो, कंटाळा आले बाई. चाल नितलसला, बघू काय चालू तिकडं. चला जाऊया. काहीच मगाशी आलो इकडे नितलसला आणि दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि बाई साफ केली अख्खी जागा. इकडे बघू शकता तुम्ही, फुल म्हणजे घाण होती जाम. खडं पण नाही, म्हणजे थोडं थोडं मोठं मोठं खडं होतं, असं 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 मोठं मोठं होतं, मोठं मोठं. सगळा साफ केला. ऐ लक्षात ना गाडी जाता बाहेर आता. तर अख्खा साफ केला, बघू शकता तुम्ही, एकदम ओके बाई, भारी वाटतं बघायला. आणि इकडं पण केलं, इथं घाण होती बरीच. दुसरे इकडं पुढं पण केले, म्हणजे फुल साफ सापोरा केले, साफ सापोरा. इकडं पण केले खाली, इथं वरती पण घाण होती. हे खड्डं बिड्डं सगळं भरलं. इकडं पण घाण होती, अख्खी अख्खी घाण होती. तुम्हाला तर माहितीच आहे. राहिलं ती जागा साफ करायची राहिली आता. मस्त की पूर्ण घाण साफ केली. चाललं घरावर, बघता काय सीन आहे. तर भाई आता त्या टॉप, एकदम टॉप टाकीवर भाई खालशी बघायला एवढं भारी वाटतं ना वरती, म्हणजे ही जागा ना पूर्ण अशी खालती, म्हणजे इथून बघाल ना टेरेसवरशी चुमेश्वरी. मी चढलो कसा कसा, उतरू कसा, कारण की उतरायला चढायला मी इथून चढलो साईडशी. जमतं की बघू, थांबा. आईच्या गावात भारी उडी मारली, पारलं सर खालीच. आईच्या गावात ऐका खाली थांबा, तुम्हाला दाखवतो. बादशाह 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 कसं वाटतं का आता इथं भीती येतील बांधकाम एकदम भारी वाटतोय.
एकदम भारी वाटतं वरती, एकदम भारी चालले. तर खाली यांचं बांधकामाचं काम, दुसरे बाकीचं बाकीचं काम करतात. मगाशी आलो घरी, कपडे चेंज केलं आणि चाललो आता. मला बोललो ना उद्घाटन चाललो आणि झाला असेल, मी चाललो तिकडे गेल्याच भेटू डायरेक्ट. हे आता इथं आलं क्रिशवर.
काय ना झाला, काय ना आला.
काय बोलता बाबू, बरं आहे?
नाश्ता दिला, नाश्ता का
हे कोण लकले
पार्थ राजे किंग ऑफ the.
गावात? बरं आहेस का रे? तू तिथे बोललो होतास दोन शब्द याच्याबद्दल.
काय बोलणार आहे बघ.
नववीला तीन वेळा नापास झाले हो.
बापरे, खरोखर नापास झाले काय?
पण अरे गप, तू बंद कर, बंद कर.
मग तू ना तू कला घाबरत ना ना तू बोल.
लाद दे, लाद दे, लाद.
अरे एक बंद कर. अरे आता टाकेल तो.
अरे ना टाकणार जा, तसं पण झालेच तर झाले, सावरा काय आहे.
अरे ती बाबा. ए यश टाकू नको ऑफिस नाही.
दे ना चाकू तू यायचे.
थांब ना, तो काय बोलतो त्याला कम्प्लीट करू दे.
नववीला तीन वेळा नापास झाले.
आ रामकृष्ण टाक.
नववीला तीन वेळा नापास झाले तो.
दहावीला दोन वेळा.
हम्म.
यांचं ऐकू नका काय,
किती वर्षाचा आहे नक्की?
ये
यांचं ऐकतो
आम्ही आम्ही तेरावीला आहो ना, यो अजून दहावीला आहे.
बाबा मोबाईल जाऊ का तो आणि सांगतो
आमच्या बरोबरच आहे तो.
ना रे.
ना.
के बाबू
कारण ना बाबा यांचं ऐका तुम्ही.
त्याला त्या टॅब दे, मोबाईल नाही बाबा.
पंधरा वर्ष झालं आम्ही दहावीला होता.
त्या मग तो घरी जाऊ का तुला वापरायला?
शिवम काय बोलता?
विनीत दादा घ्या आमचे आमचे king of the king Vineet Raje.
हा
Vineet.
बरं आहेस नक्की काय बाय तू?
बरोबर बरोबर. मग
बापरे,
खराब आहे, एकदम खराब.
करा.
मग घरी घरी झोपायचा असं घरा बसल्या हो.
अरे बोल बाय, बोल बोल
बोल आता, आता आता बोल.
अरे मागानी बघी बोलत होती त्याला आणतो मी बोल बोलतो
बोला आता काय बोलवते.
हो हो.
बोललीस आवाज कमी
बोल जे बोल जे.
थांब नको मारू.
अरे मी केले रे बा.
बाप
कला.
आता जेतो तर म्हणे.
ऐ ऐ
आता जेतो बघ.
ऊ, ए.
लरल रे ती.
ना लढणार ना.
लागणार ना ती.
हे ती लढली.
तुम्ही झारा पाणी टाकलं की का रे?
बोल रे बाबा ब्लॉग मध्ये.
झारानं काय पाणी टाकलं?
ये आणि सांग.
मी झारानं पाणी टाकेल का लावल्यानी?
हे सगळ्यांच्या वरचा ऍक्शन करून दाखव सगळ्यांची.
हे सगळ्यांची वार्ता हो.
नको ऍक्शन करू नको, नको पार्थची ऍक्शन करू नको.
या पार्थला काही बोलतात ना ना,
ए ना ना.
पार्थला काय बोलता?
पार्थला काही बोलतात ना.
हा
ए?
चौकोना दुसरा काय बोलता
काय बोलता पार्थला? ऐ पार्थला बोलता का सांग ना.
त्याच्यात फोन घे, फोन घे याच्यात.
ए बाबूच्या लवरचं नाव काय बाबा?
ए बाबा हे बंद कर, हे बंद कर, हे बंद कर बाबा.
बोल काय सांग.
तू लवर आहे वाटत बाबा पार्थ बघ त्याही लवर आहे.
पाच.
ते कुठं जाऊन बसली बघ.
नानू.
के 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 के
ए, ए, थांब, ए, थांब, ए, ना बाबा.
लवर तुझी लाज वाटते त्याही लवर तुझी ना.
दिसले फोटोमध्ये.
क्लास पाडे.
कोण कोण सार्थ नाव बोल.
हे नाव नको यार यार.
उघड.
काय ना मारू शकत तिथे त्याला.
बाई बाई सार्थ हे सार्थ बोललेलो ना.
ए नसं बोलाय ती गंड.
ती तशी.
बोल बोलायला काय बोलतोय? बारीक कोणाला मग येते.
बघ ना.
कोणी बोलवले याला?
हा सांग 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 ना.
चांगला सांगतो लाव आता का.
ए!
काय बोलतान?
पल्लवी.
पल्लवी मामी. बापरे, पल्लवी कोण?
आता आता ब्लॉग भारी चालेल ह्यो.
खंड्या पल्लवी कोण?
काही नाही,
ए खंड्या, पल्लवी कोण नवीन?
ब्लॉग भारी चालेल आजचा.
कोण पार्थ?
भारत लवकर सांगा मला कोण.
पल्लवी कोण?
काय त्याला
पल्लवी
कोणी बोलवले?
मामा याला माहितीच नुसतं तसंच नाटक करल तो.
अरे बाय, कोणी बोलवले याला?
पल्लवी कोण पण?
त्याची बायको.
हा बोला.
बापरे, लाजला बोऱ्या.
काही नाही, काही नाही पाहत.
हा लगीन का करता यांचा? तुला बोलवले का लग्नाला?
यादा करा लागेल यादा.
गप्प ना.
कोणचा?
हे बाय.
पण पल्लवी कोण?
अरे मला काय माहिती, त्याची बायको आहे, बायको
होय सार्थू, होय बोललं ना.
कु- कुठली
त्याची. कोणी
नक्की? पल्लवीच का दुसरी कोण?
कोणी बोलवले याला तरी सांग ना.
कोणी बोललं सांग.
ऑफर सांग, ऑफर.
आणि आता ओपो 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 जतीन पावशे बोललं तर दहा टक्के
ऑफर ऑफर बोल.
ए
ऑफ.
बोल, ऑफर बोल.
बोलवले.
ए चल का बोल.
ऑफर बोल.
जतीन पावशे जतीन पावशे बोललं तर बोल.
चल बाय.
बोल बोल. पण तुझी व्हिडिओ दाखवली बाय, व्हिडिओ दाखवायची. टमाटा बिमाटा कर बाबा.
नाही दाखव दाखव.
दाखव दाखव, मी आहो, दाखव तू दाखव.
ना दादा, तो घरी गेल्यावर मारेल म्हणा.
मी आव घे, मी आव घे.
अरे मी आहो घरी. यो का बाबू आहे घरी.
आता येऊ काय आला?
हो कांची व्हिडिओ दाखवता.
थांब थांब.
आईच्या गावात.
ती ना
ओय, थांब, गप ना.
ही नको दाखली यार, मी येऊ यार असं
लग्न.
दे दाखवतो, थांब.
हा टमाटर दाखवते, हा टमाटर.
तू दे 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 दे.
टमाट टमाटे थांब.
खामोश
हा बरोबर बरोबर.
मला क्रिसची व्हिडिओ दाखवायची, बाकी कोणचीच ना.
कसले
क्या हा टमाटर.
बाप रे
थांब थांब.
खालती खालती चालू आहे, खालती आहे.
बाप रे.
Danger danger.
तू बघला तू कसला, तू बनव ना अशा.
यार काही ना.
तू नाश्ता बिस्ता नाही बनव ना अशा. काही आरती चालू आहे खाली, आरती चला खाली. दे ना तू, शिव दे ना, शिव
लॉक आहे, लॉक आहे.
हे ब्लॉग घे, ब्लॉग.
दे, शिव दे ना सार्थक.
ए, थांब, पोस, थांब.
इथं तर खाली आलो, पाय बिया पडलो. दुकान तुम्ही काल अख्खा बघितले, कालच्या ब्लॉगमध्ये बघितला असेल, I hope कालचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, अख्खी शॉप बघितलं असेल दादाची.
हे बघ, ग्लास पण धरून ठेवायचा असतो दोन तीन दिवस, धरून ठेवायचा असतो,
ए कुठे? हा धावून धावून धावून
धरून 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 ठेवून घे.
उमेश जा त्याचे
लास्ट नुसता तो बी
उमेश जा राम.
तो आहे बी करा आता.
आम्ही केलं माझ्या दे मी कापतो दे.
ए
मी कापू हे शाळकीच माझ्या दे ना.
त्याच्या बघा बघा त्याच्या ते काढतो.
हे क्रिस माझ्या दे. काढले कुठून?
कापतो कोण?
कापा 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 सगळी.
मावरे खाली का धरले?
वरती वरती वरती.
थांब थांब, तू चालू केले के?
हा यो क्रिसचा चायनीज आहे, याद थोडा आहे.
वा वा,
यो गवलेला पोरे.
हो.
अभिनंदन.
अभिनंदन तुला पण. या आमच्या व्हिजिटला,
<laughs> या आमच्या विजिट.
या आमच्या दुकानाला व्हिजिट करा.
हा भाई नक्कीच या, नक्कीच या.
ऐका क्रिस ऐका.
माहिती असेल तुम्हाला दादाचं दुकान. नंबर घ्या, नंबर घ्या.
ये ये ये.
तू खाता का इथला?
त्या साईडला पण बघ.
आमचं तिथे
असं आहे का?
पोलीस जेवायला बसले
जेवताना जेवताना नुसतं असा.
ब्लॉक मध्ये याल तुम्ही आता.
आमच्या शॉपला व्हिजिट द्या, आमच्या शॉपला व्हिजिट द्या. आवडा
भेटू नाही तर नाश्ता करा पहिला.
परत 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 परत
बाय जा बाय जा.
असला तर नाव चेंज करू दुकानाचं आम्ही, सार्थक ठेवू.
हे बघ असं बोल, मी ओनर बस आवडा बोल.
सार्थक चायनीज कॉर्नर.
तो फोटो काढू त्याच्या ती फ्रेम जे त्याच्यावर फोटो काढायचा तुझा काढू
बोल लवकर काहीतरी बोल, दोन शब्द बोल.
दोन शब्द दोन शब्द बोलतो.
जाय.
तू ब्लॉगर आहे बोलतो,
मग त्या त्याला बोलतो, त्याला बोल, त्याला बोल, त्याला बोल.
आम्ही ना
सबस्क्राईब करा त्या बाईच्या चॅनल
बोल
मला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब कर, सरप्राईज सरप्राईज करा.
ना. हा सरप्राईज नाव घेऊ जा.
Krish Raje four four nine nine.
okay तू विजिट द्या, कोण बोलील?
हा असं बोल.
हा
सगळी येतं ना
सगळी येतानाच विजिट द्या बोलतो, सगळी येताना बोलतो.
मग तुझा बघून नाही यायचं.
कोणी पाया भरून घरी पोचली जेवण बिवून परसाद का डबल पाया भरायला गेले परसादासाठी, म्हणून असं झाले. परसाद खाऊन डबल पाया भरा, डबल परसाद घेतला. बरं वाटतं की असा?
मी नाही आज जेवलो ना, घेतला नवीन.
तो काय बघू शकतात, हा नवीन कोल्हे आणि हा जो ह्यो पण नवीनच म्हणजे त्याला पाच सहा महिने आलो, त्याला रिनोव्हेट केला आता.
परत बोल, ते बोल, ते केले.
वाकरा करा येतं.